वास्तवाशी झुंजतो मी, दुःख व्यथांना मांडतो मी. वास्तवाशी झुंजतो मी, दुःख व्यथांना मांडतो मी. त्या व्यथांना मांडताना, त्या व्यथांना मांडताना व्यवस्थेशी भांडतो मी. त्या व्यथांना मांडताना व्यवस्थेशी भांडतो मी. काही दिवसापूर्वीच मंत्रिमंडळ विस्तार झाला आणि त्याचाच आशय सांगणारी रचना आपल्यासमोर सादर करतो. रचनेचं शीर्षक आहे मंत्रिमंडळ विस्तार. राजकारण जणू बाजार झाला आहे, राजकारण जणू बाजार झाला आहे, खुर्चीसाठी बहुधा तो लाचार झाला आहे, खुर्चीसाठी बहुधा तो लाचार झाला आहे. राहिले नाहीत आता जनता जनार्दनाचे, राहिले नाहीत आता जनता जनार्दनाचे, राहिले नाहीत आता जनता जनार्दनाचे. ज्याला त्याला स्वार्थाचा आजार झाला आहे, राजकारण जणू बाजार झाला आहे, खुर्चीसाठी बहुधा लाचार झाला आहे. तो लटकतो इथे फांदीवर बाभळीच्या, तो लटकतो इथे फांदीवर बाभळीच्या, तो लटकतो इथे फांदीवर बाभळीच्या. गाव सोडून नेता पसार झाला आहे, राजकारण जणू बाजार झाला आहे. सल्ले आणि मसलतींची मांदियाळी जाहली, सल्ले आणि मसलतींची मांदियाळी जाहली, सल्ले आणि मसलतींची मांदियाळी जाहली. तेव्हा कोठे गड्यांचा विस्तार झाला आहे, राजकारण जणू बाजार झाला आहे, राजकारण जणू बाजार झाला आहे, खुर्चीसाठी बहुधा तो लाचार झाला आहे. राहिली ना आस कुठली आजच्या घडीला, राहिली ना आस कुठली आजच्या घडीला, राहिली ना आस कुठली आजच्या घडीला. मतदानाचा ऐसा उद्धार झाला आहे, राजकारण जणू बाजार झाला आहे. दूरदेशी म्हणे फार अन्याय झाला, दूरदेशी म्हणे फार अन्याय झाला, दूरदेशी म्हणे फार अन्याय झाला, का इथे मग घटनेचा धिक्कार झाला आहे. राजकारण जणू बाजार झाला आहे, राजकारण जणू बाजार झाला आहे, खुर्चीसाठी बहुधा तो लाचार झाला आहे. आणि शेवट, बोलतो मी खरे लेखनीतून स्वतःच्या, बोलतो मी खरे लेखनीतून स्वतःच्या, बोलतो मी खरे लेखनीतून स्वतःच्या, वाटते तयांना एल्गार झाला आहे. राजकारण जणू बाजार झाला आहे, राजकारण जणू बाजार झाला आहे, खुर्चीसाठी बहुधा तो लाचार झाला आहे, खुर्चीसाठी बहुधा तो लाचार झाला आहे, खुर्चीसाठी बहुधा तो लाचार झाला आहे. धन्यवाद.